मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव, नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, नागपूर टोमॅटो बाजारभाव, संगमनेर टोमॅटो बाजारभाव, पनवेल टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रात टोमॅटो बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. महत्त्वाच्या मार्केटमध्ये येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळणार आहे. आजच्या मितीला पनवेल या ठिकाणी चार हजार रुपये प्रति क्विंटल, आठशे नऊशे रुपये कॅरेटप्रमाणे बाजारभाव मिळाला आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव, टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. यामध्ये सर्वात कमी दर, सर्वाधिक दर पनवेल या ठिकाणी सहाशे दहा क्विंटल आवक टोमॅटोची आलेली आहेत. पस्तीसशे ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा आजचा टोमॅटो मार्केट रेट. सरासरी दर पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत टोमॅटो बाजारभावाची अपडेट आपल्याला पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा टोमॅटो बाजारामध्ये तेजी आलेली आहे. सातारामध्ये चौऱ्याऐंशी क्विंटल अवकल्ले एक हजार ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सातारा या ठिकाणी सरासरी दर जो मिळाला आहे सातारामध्ये दहा ते वीस रुपये, ॲव्हरेज बाजारभाव जो आहे पंधरा रुपये साताऱ्याचा आजचा टोमॅटो मार्केटचा अपडेट रेट. काही ठिकाणी आपण जर बघितलं पुणे खिडकी पंधराशे क्विंटल पंधराशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे सर्वाधिक दर आहे सातशे रुपये, सर्वात कमी दर स तेराशे रुपये सर्वाधिक दर आणि एक हजार रुपये सरासरी दर. पुणे खडकीमध्ये आजचा टोमॅटोचा मार्केट आपल्याला कमी झाल्याचं पाहायला मिळते. काही ठिकाणी बाजारभाव कमी आहे, काही ठिकाणी बाजारभाव जास्त असल्याचं आपल्याला दिसत आहे. त्यामध्ये पुणे पिंपरीमध्ये चौदा क्विंटल पंधराशे ते दोन हजार आवक मोठ्या प्रमाणात घटलेली आहे, कारण का हिवाळ्यामुळे बाजारभावामध्ये आपल्याला आवक घटल्याचं पाहायला मिळतं. इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा टोमॅटो बाजारभाव आपल्याला तेजीत पाहायला मिळणार आहे भविष्यामध्ये. मंगळवेढा एक्कावन्न क्विंटल आवकले चारशे रुपये ते अठराशे रुपये आजचा टोमॅटो मार्केट रेट, सरासरी दर चार रुपये ते अठरा रुपये. मंगळवेढा या ठिकाणचा आजचा टोमॅटो मार्केट रेट सरासरी दर जो आहे चार रुपये ते अठरा रुपयेपर्यंत मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळतो. पुणे मोशी लोकल सातशे शहाण्णव क्विंटल आवकले पंचवीसशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मोशी या ठिकाणी सरासरी दर पंचवीस ते तीस रुपयापर्यंतचा आजचा टोमॅटो मार्केटचा अपडेटेड रेट आहे. सरासरी दर सत्तावीस पॉईंट पाच रुपये. छत्रपती संभाजीनगर एकशे सात क्विंटल अवकाले पंधराशे ते पंचवीसशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. सरासरी दर दोन हजार रुपये प्रति क्विंटलप्रमाणे छत्रपती संभाजीनगरचा आजचा tomato market rate latest updated rate आहे टोमॅटोचा संभाजीनगरमध्ये. कोल्हापूर दोनशे नऊ क्विंटल अवकाले पंधराशे ते पस्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, सरासरी दर जो आहे पंधरा ते पस्तीस रुपयापर्यंत कोल्हापूर या ठिकाणचा आजचा टोमॅटो मार्केट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.